नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे viman Nagar येथील P N G ज्वेलर्समध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील बांगड्या, पाटल्या, तोडे, कडे, गुलाब तोडे, गहू तोडे, ठुशी तोडे, अँटिक बँगल्स, अँटिक पाटल्या पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
अ, माझं नाव संजय, मी P N G jewellers viman Nagar ब्रांचमध्ये येत असतो. आपलं आयडल लँडमार्क joggers पार्कमध्ये आपला ब्रांच आहे.
हां ना, आज आपण बँगल्सच्या डिझाईन पाहणार आहे.
हं.
काय वेट आहे सर ह्याचं, पाटल्यांचं?
अ, ह्याचं जे ह्याचं जे वेटिंग आहे, मशीन बँगल्स आहे, thirty nine thirty nine grams nine point thirty, almost एक चार तोळ्याचे बँगल्स आहेत मॅम हे.
ह्या चार तोळे.
चार तोळ्यामध्ये दोन पीसेस आहेत. पूर्ण डेलीमध्ये तुम्ही वापरू शकता, डेली यूज करू शकता, रफ अँड टफ वापरा, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. पूर्ण मशीन वर्क आहे आणि दिसायला पण छान दिसतं. तुम्ही डे म्हणजे पार्टी वेअर, ओकेजनली, ट्रेडिशनल लुकवरती सगळ्यांवरती छान दिसतं.
हो, छान येते एकदम. आणि डी यूज केले तरी काही प्रॉब्लेम येणार.
काहीच प्रॉब्लेम नाही.
ह्याचं काय वेट आहे?
अ, ह्याचं हे पण पूर्ण फॅन्सी बँगल्स आहेत. ट्वेंटी सेवन ग्राम्समध्ये दोन पीसेस आहेत. हे पण तुम्ही डेली वापरू शकता, ह्याला पण काय प्रॉब्लेम होणार नाही.
हां ना,
आणि दिसायला पण छान, म्हणजे पूर्ण वेस्टर्न लुक्समध्ये कस्टमायझिंग केलेले बँगल्स आहेत. स्टोन मिरर फिनिशिंग आहे पूर्ण त्यामध्ये.
हां. त्याचं वेट काय आहे?
सत्तावीस ग्राम आहे.
सत्तावीस ग्रॅम.
सत्तावीस, ट्वेंटी सेवन ग्राम.
आजचं गोल्डचं वेट काय आहे?
आजचा गोल्डचा रेट आहे नव्वद हजार एकशे वीस.
नव्वद हजार एकशे वीस.
नव्वद हजार एकशे वीस, बावीस carat nine one six hallmark.
हे बावीस कॅरेटमध्ये सगळ्या बँगल्स बा.
हे सगळं बावीस कॅरेटमध्ये आहे. बावी येस, बावीस carat nine one six hallmark plus H U I डीमध्ये असणार आहे.
ह्याचं काय वेट आहे?
ह्याचं वेट आहे थर्टी सिक्स ग्रामपासून दोन पीस येते. छत्तीस ग्राममध्ये दोन पीस आहेत.
छत्तीस ग्रॅममध्ये दोन पीस.
हो,
छान आहे ते.
दिसायला पण सुंदर डिझाईन आहे सगळे.
हां.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे प्रॉपर पाटली बँगल्स आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता.
आणि ह्याचं काय वेट आहे गो मग?
ह्याच्यामध्ये
हां,
ह्याचं जे वेट आहे फॉर्टी फाईव्ह ग्राम्समध्ये दोन पीसेस आहेत. त्या फॉर्टी फाय ग्राममध्ये, पंचेचाळीस ग्राममध्ये दोन पीसेस आहेत.
फोर्टी फाय.
मशीन बँगल्स आहेत, डेली वापरू शकता, काय प्रॉब्लेम होणार नाही.
हां, डिझाईन एकदम सुंदर आहे त्याच्यात.
हो, दोन डिझाईन्समध्ये कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये, म्हणजे प्लेन आणि फिलिग्री कटिंग डिझाईन्समध्ये पण आहे त्यामध्ये.
हो, ह्याचं काय वेट आहे?
हे कलकत्ते बँगल्समध्ये मिरर फिनिशिंग डाय डिझाईनमध्ये ट्वेंटी वन ग्राम्सचा वेट आहे, एकवीस ग्राममध्ये. हे ओकेजनलीसाठी सगळ्यात जास्त चालतात, जसं ट्रेडिशनल लुक्सवरती वगैरे, लग्न कार्य वगैरे काय फंक्शनमध्ये जास्त चालतात हे बँगल्स.
हो ना,
हो.
छान आहे एकदम. तुम्ही सिंगल रोज डे यूज घातलं तरी काय प्रॉब्लेम?
नाही, हे तुम्ही डेली नाही वापरू शकत सिंगलमध्ये वगैरे, कारण की लाईट वेट असतात, त्यामुळे तुम्हाला काम करताना वगैरे डॅमेज होऊ शकतो प्रोडक्ट.
हो हो ना.
हो, हे सगळे लाईट वेट आहेत. हे तुम्हाला ओकेजनलीमध्ये वा वापरता येईल.
ह्याचं काय वेट आहे?
ह्याचा वेट आहे नॉर्मली एक साडेचार ते पाच तोळ्यामध्ये हे दोन पीसेस आहेत बँगलचे.
हो ना, एकदम छान बारीक काम केलेलं आहे त्याच्यावर.
हो, हे पण हो पूर्ण कलकत्ती फिनिशिंग वर्क्समध्ये आहे.
हो, पाहू शकता आपण एकदम जवळ ना, एकदम छान अशी डिझाईन केलेली. दोन डिझाईनमध्ये बनवले ना ते पण.
हो, ह्याच्यामध्ये टोटल दोन ते तीन डिझाईन्स कॉम्बिनेशन्स केलेले आहे. पूर्ण जाळी वर्क आहे, डिझाईन्स पूर्ण एक वेगळी आहे. प्रत्येकी डिझाईन्सच्या मागं सगळे वेगवेगळे डिझाईन्स वर्क आहे पूर्ण.
हो, छान आहे एकदम डिझाईन पाहू शकता आपण, एकदम छान डिझाईन आहे त्या.
हे पूर्ण चारचा सेट आहे. मशीन बँगल्स आणि पाटली बँगल्समध्ये कस्टमायझिंग केलेले आहेत. हे सगळे तुम्ही बँगल्स डेलीमध्ये वापरू शकता अशामध्ये. ह्याची पण सगळे वेगळी आणि युनिक डिझाईन्समध्ये आपण कंपनीने लॉन्च केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, म्हणजे ट्रेडिशनल आणि वेस्टर्न दोन्ही लुकवरती तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये फ्लावर्स आणि थोडासा मिरर फिनिशिंग्समध्ये डिझाईन्स केलेले आहेत त्याच्या याच्यामध्ये याच्यामध्ये पण तुम्ही असे बघू शकता. हा पूर्ण नवीन कॉन्सेप्ट कंपनीने लॉन्च केला आहे.
त्याचं वेट काय आहे?
हा जो चार पीसचं वेट आहे, फिफ्टी थ्री ग्राम्समध्ये चार पीसेस आहेत. ह्या तुम्हाला दोन पीस पाहिजे तरी दोन पीस यामध्ये आपण तुम्हाला त्यामध्ये देऊ शकतो.
हो ना, म्हणजे दोन पीस पण तुम्ही घेऊ शकता.
हो, Yes ma'am.
छान वर्क केलं आहे त्याच्यावर एकदम.
हो, ह्याच्यामध्ये बघा, हे पण एक नवीन युनिक डिझाईन्समध्ये डबल डिझाईन्स ह्याच्यामध्ये. म्हणजे हे बघा, हे पूर्ण एक बारीक वर्कमध्ये मिरर फिनिशिंग आहे आणि थोडंसं हे एक डिझाईन्स वेगळे आहे पूर्ण ह्याच्यामध्ये पण.
हां,
हे पण तुम्ही डेलीमध्ये वापरू शकता. ट्रेडिशनल वेस्टर्न लुकवरती, साडी, ड्रेसेस सगळ्यावरती जातं आहे डिझाईन. हे पण छान दिसतात अशामध्ये.
त्याचं काय वेट आहे?
ह्याचा वेट आहे फिफ्टी फोर ग्रामचे चार पीसेस आहेत.
फिफ्टी फोर ग्राम. आणि ह्याचं काय वेट आहे?
हे पाच तोळ्यामध्ये चार बँगल्स आहेत.
पाच तोळ्यामध्ये.
हो.
डिझाईन एकदम छान आहे ना.
हो, ह्याच्यामध्ये पण तीन ते चार डिझाईन्स कॉम्बिनेशन मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
छान वर्क केलेले आहे आता.
त्यामध्ये हो,
त्याचं वेट काय आहे?
ह्याचं हे पंचवीस आणि हे पंचवीस ग्राममध्ये पाच तोळ्यामध्ये दोन चार पीसेस आहेत.
पाच तोळ्यामध्ये. हां, ह्याचं काय वेट आहे सर?
हे एकदम थिनमध्ये, म्हणजे जसं कुणाला ब्रॉड वगैरे डिझाईन्स आवडत नाही, त्यांना थिनमध्ये पाहिजे, बारीक डिझाईन्समध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता.
हां,
हे सगळे पाच तोळ्यामध्ये चार बँगल्स आहेत, पूर्ण सॉलिडमध्ये, डेली पण मध्ये वापरू शकता, काय प्रॉब्लेम होणार नाही डेली वापरले तरी.
डेली वापरला तर.
Yes ma'am.
छान आहे. हे सगळे बावीस कॅरेटमधलेच आहेत ना?
हो, हे सगळे बावीस कॅरेट नाईन वन सिक्स हॉलमार्कमध्ये आहे.
आणि ह्याचं काय वेट आहे?
हे सगळं मिरर फिनिशिंग आणि कलकत्ते फिनिशिंग्स वर्कमध्ये ब्रायडल सेक्शन्समध्ये आता लग्न कार्य सीझन चालू आहेत ना, त्यामध्ये सगळे नवीन सेट्स कंपनीने लॉन्च केलेले आहेत कलकत्ते फिनिशिंग्समध्ये. ह्याचं सेवन्टी सेवन ग्राम्समध्ये हा पूर्ण सेट आहे, सहा पीसचा सेट आहे, चार बांगड्या, दोन पाटली.
हां,
ओके, ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता डिझाईन्स पूर्ण.
तुम्ही हिर लग्नात हिरव्या बांगड्यात वगैरे एकदम छान दिसतात.
हो हो,
ह्या छान वर्क केलेलं आहे त्याच्यावरती,
त्यामध्ये ही नवीन कॉन्सेप्ट आहे मिरर फिनिशिंग्समध्ये, फिलिग्री वर्क आहे पूर्ण मिनी फिनिशिंगमध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, हा पण सहा सेट, सहा पीसचा सेट आहे.
छान वर्क केलेलं आहे. काय वेट आहे ह्याचं?
हे आठ तोळ्यामध्ये सहा पीसेस आहेत मॅम.
आठ तोळ्यामध्ये.
Yes ma'am.
छान येतात डिझाईन पाहू शकता. ह्याचं काय वेट आहे सर?
ह्याचं वेट आहे साडेआठ तोळ्यामध्ये सहा पीसेस आहेत मॅम. हे पण पूर्ण नवीन डिझाईन, म्हणजे मिरर फिनिशिंग कलकत्ते फिनिशिंगपेक्षा काहीतरी वेगळं युनिक डिझाईन्समध्ये डिझाईन आहे त्यामध्ये.
हो, छान आहे. डिझाईन पण एकदम युनिक आहे. डिझाईन पाहू शकता आपण परत. तुम्हाला सहाचा पण सेट भेटेल, चारचा पण भेटेल आणि दोन पण सिंगल पण भेटतील.
हो
आणि हे टेम्पलमध्ये क काय भेटेल सर? हे अँटिकमध्ये का?
हो, हे ते अँटिकमध्ये बँगल्स आहे. हो, ह्याच्यामध्ये हे दोन पीस, म्हणजे आता काही वेगळं युनिक बघायचं असेल त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, पूर्ण मीनाकारी वर्क आहे आणि पूर्ण अँटिक लुक आहे यामध्ये.
हां,
डिझाईन्स पण तुम्ही चेक करा याच्यामध्ये. ह्याचा जे दोन पीसचा जो वेट आहे हे साडेपाच तोळ्यामध्ये दोन पीसेस आहेत मॅम.
साडेपाच ग्रॅममध्ये साडेपाच तोळ्या.
येस मॅम, साडेपाच तोळे. Yes ma'am.
छान आहे तर.
हे स्टोनमध्ये बँगल्स हे हो, हे सगळे कुंदन आहेत, पोल्की स्टोन्स आणि अमेरिकन डायमंड्स, हे तिघां चारमध्ये कॉम्बिनेशन असतं त्याच्यामध्ये.
आणि ते स्टोन कसले असतात? अमेरिकन डायमंड आहे का साधे?
छान. ह्याचं काय?
हे नवीन पूर्ण डिझाईन्स लॉन्च केले कंपनीने प्रेसेस स्टोन्समध्ये. स्टोन लुक आहे. हे पूर्ण ओपनेबल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला साईजचा काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये टोटल डबल लॉकमध्ये तुम्ही याला हे बघू शकता, फिरकीमध्ये आहे आणि याला साईजचा काही टेन्शन राहणार, म्हणजे गिफ्ट वगैरे पण काय द्यायचं असेल, हो येस, म्हणजे को कुठलीही साईज असली ते तुम्ही त्यामध्ये हे करू शकता, वेअर करू शकता.
हां, म्हणजे कोणी पण साईजचा काहीच प्रॉब्लेम नाही.
टोटल दोन लॉकमध्ये जर हे म्हणजे मजबूतीला पण चांगलं आहे लॉक सिस्टममध्ये, दिसायला पण सुंदर आहे.
हो.
म्हणजे वेस्टर्न ट्रेडिशनल लुक दोघांमध्ये जाते ही बँगल्स.
हो. वेट काय आहे त्याचं?
ह्याचं चार तोळ्यामध्ये दोन आहे. हे जर तुम्हाला सिंगल पाहिजे, एक सिंगल बँगल्स पाहिजे तरी सिंगल पण भेटून जाते, जोडी पाहिजे जोडीमध्ये पण भेटून जाते तुम्हाला.
हो ना.
हो, एक सिंगल बँगलचं वीस ग्राम वेट आहे, जोडी पाहिजे तर ऑलमोस्ट तुम्हाला चाळीस ग्राममध्ये दोन पीस पडते.
छान आहे एकदम. हो ना. कडे का हे?
हो, हे सगळे गोट आहेत, होलो गोट याच्यामध्ये असतात. हे तुम्ही डेलीमध्ये वगैरे वापरू शकता, जसं ऑफिस वर्क्स वगैरे वगैरे हे पण सगळ्यात जास्त चालतात अशामध्ये.
काय वेट आहे त्याचं?
हे सगळे अडीच तीन तोळ्यामधून स्टार्टिंग होतं. जसं आता ह्याचा अडीच तोळ्यामध्ये वेट आहे, दोन पीस आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल पाहिजे सिंगल पण आपण ऑर्डरने वगैरे कस्टमायझिंग करू शकतो.
ह्याच्यातनं लाईट वेट भेटतात का?
ह्याच्यावरनं लाईट वेट पण भेटतात तुम्हाला. आपल्याकडे कॅटलॉग वगैरे पण आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही आपण ते डिझाईन चॉईस करून तुम्हाला ऑर्डरने करून घेऊ शकतो आपण. त्याच्यामध्ये दोन ते अडीच तोळे, तीन तोळे, हे लाईट वेटमध्येच अडीच तोळ्यामध्ये दोन पीस येते.
हो ना. हो ना.
म्हणजे एक पीस तुम्हाला एक नाही नाही करता बारा ते तेरा ग्राममध्ये एक पीस पडतो मॅम.
हां, तुम्ही सिंगल पण घेऊ शकता मग.
हो, सिंगल पण घेऊ शकता ह्याच्यामध्ये.
ह्याचं काय वेट आहे?
ह्याचा वेट आहे, हे पूर्ण हस्तमुख गोट आहे, ज्यामध्ये तुम्ही फेसिंग हस्तमुख फेसिंग आहे आणि त्याला पूर्ण साईडला बॅक साईडला त्याची पूर्ण डिझाईन्स कस्टमायझिंग केलेली आहे.
हो.
हो, हे फॉर्टी फोर ग्राम्समध्ये चार पीसेस आहे, दोन पीसेस आहेत.
छान आहे. तुम्ही सिंगल सिंगल घालू शकता.
हो
डे यूज करू शकतो ते.
हो, हे डेली यूज करू शकता, काय प्रॉब्लेम सॉलिडमध्ये.
हो ना. आणि ह्याचं काय वेट आहे?
हे पूर्ण फॅन्सी बँगल्स आहेत. हे फिफ्टी थ्री ग्राम्समध्ये दोन पीसेस आहेत. ह्याच्यामध्ये दोन कॉम्बिनेशन्स आहेत, रोज गोल्ड रोडियम आणि येलो गोल्डमध्ये, अशा पूर्ण कॉ कॉम्बिनेशनमध्ये नवीन डिझाईन्स लॉन्च केलेले आहे पूर्ण.
हो ना. म्हणजे हे किती कॅरेटमध्ये बनतात?
बावीस कॅरेट.
बावीस कॅरेटमध्येच ना?
हो
छान आहे. गोटमध्ये भरपूर डिझाईन आहे. नक्की एकदा शॉपला विजिट करा. हे काय तोडे का?
हो, हे सगळे तोडे, शिंदेशाही तोडे, गहू तोडे, हे सगळे तोड्या कॅटेगरीमध्ये जातात. ह्याच्यामध्ये हे आपले गहू तोड्यामध्ये हे पण सॉलिड आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये डेली ओकेजनली सगळ्यांमध्ये वापरू शकता. हे साडेपाच तोळ्यामध्ये दोन बँगल्स आहेत.
गहू तोडे ना?
छान आहे एकदम. त्याचं वेट काय आहे?
साडेपाच तोळे. हो, सॉलिड एकदम, म्हणजे तुम्ही डेलीमध्ये पण वापरू शकता याच्यामध्ये.
साडेपाच तोळे ना? हां, छान. आणि हे कुठले तोडे आहेत सर?
हे गुलाब तोडे आहेत, जे सगळ्यात पारंपरिकमध्ये चालतात, कंटिन्युटी चालतात त्याच्यामध्ये. ज्यामध्ये हे पण तुम्ही चेक करू शकता. ह्याला पण साईजचा काय प्रॉब्लेम राहणार नाही. म्हणजे स्क्रू फिरकिंग याच्यामध्ये स्क्रू फिटिंगमध्ये आहे, म्हणजे दोन तीन साईज छोटी असली मोठी असली तरी तुम्ही याला कस्टमायझिंग या वेअर करू शकता.
हो ना, म्हणजे ओपन होऊ शकतात ना?
हो, ओपन होतात ना, ओपनेबल आहे पूर्ण हे. हे बघ, हे पूर्ण ओपनेबल आहे.
हां,
ह्याच्यामध्ये तुम्ही साईजचा घ्यायला काय प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला असं काही गिफ्ट वगैरे पण द्यायचं असेल वगैरे त्याला काही प्रॉब्लेम राहणार नाही वापरण्यामध्ये.
आणि कोणी पण घालू शकतं, साईजचा काहीच प्रॉब्लेम नाही.
हो, नाही. आणि दिस ह्याचं वेट आहे पाच तोळ्यामध्ये दोन पीसेस आहेत हो,
वेट काय आहे त्याचं? पाच तोळ्यामध्ये. छान आहे एकदम, नाजूक डिझाईन केलेली आहे त्याच्यावरती. सुंदर आहे एकदम. आणि ह्याचं काय वेट आहे?
हे लाईट वेटमध्ये आहेत. ह्याचं वेट आहे कल्याणी तोडे आहेत हे. हे थर्टी सेवन ग्राममध्ये दोन पीसेस आहेत, पूर्ण लाईट वेट आहेत.
हां ना.
हो, हे तुम्ही ओकेजनलीमध्ये वगैरे वापरू शकता, डेली वापरता येणार नाही, लाईट वेट ते.
हां, छान आहे एकदम सुंदर. हे ठुशी तोडे आहेत ना?
हो, हे सगळे ठुश ठुशी तोडे ते. हे फक्त दहा ग्राममध्ये दोन पीसेस आहेत. वॅक्स असतं याच्यामध्ये, लाख असते.
दहा ग्राम.
हे तुम्ही ओकेजनलमध्ये यूज करू शकता. असं काय कोणाला गिफ्टिंग द्यायचं असेल, दिसायला मोठं पाहिजे, वजनाला कमी पाहिजे, त्या पॅटर्न्समध्ये डिझाईन्स केलेले आहेत सगळे. हे फक्त दहा ग्राममध्ये म्हणजे एक तोळ्यामध्ये फक्त दोन बँगल्स येतील तुम्हाला.
एक तोळ्यामध्ये.
दोन बँगल्स आहेत त्या.
छान आहेत एकदम.
दिसायला सुंदर आहे. पारंपरिक डिझाईन्समध्ये कस्टमायझिंग केलेले असतात. फ्रंटला वेगळी डिझाईन्स आहे, साईडला वेगळी डिझाईन्स आहे.
हां, आणि हे पिचोडीचं काय वेट आहे?
हे पिचोडी बँगल्स आहेत. ह्याचं जे वेटिंग वेट आहे फॉर्टी फाय ग्राम्समध्ये दोन पीसेस आहेत. हे पण तुम्ही डेली वापरू शकता, सॉलिड आहेत पूर्ण.
हां, डिझाईन पण छान आहे.
हो,
नक्की एकदा शॉपला विजिट करा. तुम्हाला इथं पाटल्या, बांगड्या, कडे, तोडे सर्व काही छान व्हरायटी आहे.
आणि तुम्हाला पी एन जी ज्वेलर्समधलं कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.